संगमनेर तालुक्यातल्या खांडगाव येथील सर्वे नंबर 83(1) आणि 83(2) या शेतजमिनीवर पडीक असतानाही पीक पाहणी लावण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर येत असून खोटी कागदपत्र करून शासनाची फसवणूक होत असल्याचा आरोप अरुण बालोडे आणि अनिल बालोडे यांनी केलाय. तलाठ्यांना हाताशी धरून भूमिहीन नसतानाही महसूल अधिकाऱ्यांशी संगनमत करून जमीन लाटणाऱ्यांकडून पुन्हा एकदा शासनाची फसवणूक करण्याचा प्रयत्न खांडगावात सुरू असल्याची माहिती वर्षानुवर्ष जमीन कसणाऱ्या अरुण बालोडे आणि त्यांचा पुतण्या अनिल बालोडे यांनी केलाय. सदर प्रकरणी उच्च न्यायालयात दावा सुरू असतानाही खोटी पीक नोंद केली गेली असून उतार्यावर शेवगा शेती याबाबत नोंद करण्यात आली आहे. मात्र प्रत्यक्षात या जमिनीवर कुठलंही पीक नसून या प्रकाराची प्रांताधिकारी संगमनेर यांनी चौकशी करावी आणि संबंधित तलाठी आणि उतार्यावरील भूधारकांवर कारवाई करावी अशी मागणी बालोडे यांनी केली आहे.
सदर जमीन ही 5-7 वर्षांपासून पडीत आहे. काही कोर्टाचे वाद असल्यामुळे पडीत असल्यामुळं काही ह्या जमीन काहीच पिकवलं गेलं नाही. परंतु ह्या क्षेत्राची पीक पाणी लावली गेली, त्यात शेवगा लावला गेला. शेवग्यात शेजारी तलाव आहे, तलाव हा त्यात पाणी नाहीये, इथं तर कुठं शेवगा दिसत नाही, काही दिसत नाही. मग यांनी महसूल अधिकारी हाताशी धरून कोणत्या धाब्यावर बसून त्यांनी पीक पाणी लावली कशी? तुषार दगडू वरपे, संजय बबन बालोडे, एजंट बाळासाहेब बालोडे यांनी बोगस डॉक्युमेंट दाखल करून यांनी पीक पाणी लावून घेतली. मग यांच्या गुन्हे दाखल का होती नाही? हे बोगस शासनाची फसवणूक किती दिवसापर्यंत चालणार आहे? आम्ही उपोषण केलं 5/6/2023 रोजी. मग प्रांत साहेबांनी आम्हाला अहवाल दिला, कलेक्टर साहेबांनी पण दिला. त्यांनी अहवालात सांगितलं का हे भूमी नाहीये, हे भूमी नाहीये तर मग यांच्या वर केस का दाखल झाली नाही? यांनी का यांच्या गुन्हे दाखल केले नाही? प्रांत आणि तहसीलदार साहेब यांनी हे बोगस त्यांचा अधिकार वापर करून जे बोगस भूमी वाटप केलंय त्या संदर्भात यांनी का आक्षेप घेतला नाही कलेक्टर साहेबांनी? याच्यावर आमचं एकच म्हणणं आहे का ह्या जमिनीत काहीच पिकत नाही सध्या. सध्या इथं पडीत पडलेलं आहे. पण यांनी बोगस पीक पाणी करून जे कर्ज प्रकरणासाठी, पीक कर्जासाठी त्यांनी जे अप्लाय केलंय त्या अप्लायसाठी यांच्यावर काहीतरी कारवाई करण्यात यावी. आणि प्रांत साहेबांना आमची एकच विनंती आहे, कलेक्टर साहेबांना पण आहे का यांनी काहीतरी यांच्यावर कारवाई करावा, यांच्यावर गुन्हे दाखल करावा. यात जेवढा का बोगस डॉक्युमेंटचा कारभार असून तेवढाच कामगार तलाठी खांडगाव यांनी त्यात हस्तक्षेप केलेला आहे. यांचं काम होतं जागेवर येऊन पंचनामा करणं. या क्षेत्राची महसूल न्यायाधिकरण औरंगाबाद यांच्याकडे केस चालू आहे. तर ते केस चालू असताना सुद्धा असे बोगस कारभार कसं काय होतात? मग याला जबाबदार कोण? शासकीय अधिकारी का बोगस डॉक्युमेंट दाखल करणारे व्यक्ती? याचा शहानिशा करून त्यांच्या गुन्हे दाखल करावे.
सदर क्षेत्राबाबत आम्हाला कुठे न्याय मिळाला नाही. हा न्याय जर आम्हाला मिळतच नसेल तर आमचा जगून उपयोग नाही. मग आम्हाला पर्याय एकच राहिला, आत्मदहन करावंच लागेल. त्याशिवाय आम्हाला खायला जमीन नाही, काहीच नाही, आमच्याकडे काय प्रॉपर्टी नाहीच आहे एवढी सोडता. मग जर आमच्यावर जर शेतकरी असून सुद्धा जे अधिकारी लोक जर आमच्यावर अन्याय करत असेल, त्यांना जर वरचे अधिकारी पाठीशी घालत असेल तर आम्हाला शेवटी आत्मदहन करावं लागेल. त्याशिवाय आमच्या पर्याय उरलेला नाहीये.
एक महिन्याची मुदत.
अरुण दादा बालोडे, राहणार खांडगाव. गोविंद रखमा बालोडे, दादा भाऊ गोविंद बालोडे हे दादा भाऊ बालोडे वडील आणि आजोबा आहे. आमच्या तीन पिढ्याची जमीन असताना आम्ही करीत होतो. आणि 5-6 वर्षापासून हे वाद झाल्यामुळं ही जमीन आमची बंद पडली. बंद पडल्याचे कारण म्हणजे आमच्या मुंबई सरकार नाव आहे. नाव असताना सुद्धा आमचा नाव रेस मारून भूमिहीन दाखवून यांनी जमीन आमची बळकावली. तहसीलदार प्रांत यांनी बेकायदेशीर विक्री केली आणि त्याच्यात वारस म्हणून यांचे नाव नोंद करून घेतली. आणि वारस तर ते नाही आहे, दादाभाऊचे आम्ही आहे, अरुण आहे, भारत आहे, गंगाराम आहे आणि माझे दोन पुतणे आहे, सुनील आणि ते. अशा प्रकारे जमिनीने हस्तगत केली. आम्ही कलेक्टर बी उपोषण केलं, तिथे बी आम्हाला परत केस दाखल करण्यासाठी पाहिलं. आता बी केस चालू आहे, पण आम्हाला तारखा देऊ राहिले.
जमीन पडीत, याच्यात शेवगा नाही, कुठं काही नाही.
याबाबत नजीकच्या एका शेतकऱ्याकडे चौकशी केली असता त्यांनीही 5 ते 6 वर्षापासून शेती पडीक असल्याचं सांगितलंय.
भाऊसाहेब गणपत आव्हाड.
किती वर्षापासून पडेल?
हे 5-7 वर्षाहून पडेल हे पडीत.
इथं उतार्यात ते शेवगा लावलेला दाखवत आहे.
नाही, इथं दगडे पडेल, इथं कुठे काय
इथं काहीच नाही.
नाही ना, इथं काहीच नाही दिसत.
आणि या इथे एक तळ आहे, त्या तळ्यातून पाणी वापरतात. तुम्ही पाणी कुठलं वापरता?
आम्ही आमच्या विहिरीचे वापरतो.
आणि इथं तळ आहे, त्या तळ्यात किती पाणी आहे?
हे तळ्यात पाणीच नाही ना.
त्यामुळे महसूल अधिकाऱ्यांनी संबंधित प्रकाराकडे गांभीर्यानं लक्ष देऊन चौकशी करणं गरजेचं आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी महेश खुळे, संगमनेर.